तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ulhasnagar camp number 4मधील SST महाविद्यालयात गुरुपौर्णिमा विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या उपस्थितीत जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना पालकांच्या हस्तेच, म्हणजेच जगातील पहिल्या गुरूंच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं. 2004मध्ये उल्हासनगरच्या मानेरे गावात सुरू झालेले SST महाविद्यालयात सुरुवातीला फक्त 13 विद्यार्थी ज्ञानार्जन घेत होते. मात्र आज हा महाविद्यालय यशाची 20 वर्ष पूर्ण करत असून हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कला, वाणिज्य, विज्ञान, BA, BMMC, BAP तसेच ITI अशा विविध माध्यमातून हजारो विद्यार्थी शिक्षणासोबतच भारतीय संस्कृती आणि परंपरेचा वसा जपत आहेत. SST महाविद्यालयात भारतीय परंपरेनुसार चालत आलेले सर्वच सण मोठ्या हर्षोल्लासात साजरे केले जातात. असाच गुरुपौर्णिमा हा देखील मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 3 टाउन हॉलमध्ये या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रोफेसर विलास शिंदे आणि अशोक असावले यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेचे महत्त्व पटवून देण्यात आले.
आजचा हा जो कार्यक्रम आहे ना, हा कल्पनेच्याही पलीकडे इतका छान झालेला आहे. समुद्रामध्ये अनेक लाटा उठत असतात, पण त्यातल्या काही लाटा इतक्या युनिक असतात, इतक्या छान असतात की त्या कल्पनेच्याही बाहेर असतात. म्हणजे तळागाळातला पालकवर्ग आणि त्यांच्या मुलांनी केलेली क्रांतिकारक प्रगती, दुसरीकडे तरुण विद्यार्थी वर्ग आणि त्याचवेळेला 58च्या वर्षात पोचलेला पण विद्यार्थी वर्ग, त्याचवेळेला इतक्या सहजरीतीने हा कार्यक्रम होतो आहे की जिथे पालक, विद्यार्थी आणि शिक्षक हे एकत्र येत आहेत, एकत्र नांदत आहेत. ही एक अत्यंत उत्तम अशी क्रांतिकारक गोष्ट आहे. हा जो संस्कार असतो ना की पालक माझे अन्नदाते आहेत, ह्या जगात जो मी आलो आहे तो त्यांच्यामुळे आलो आहे आणि आपण केलेल्या कार्यातला कारणीभूत ते आहेत आणि नकळत त्यांच्या हातून सत्कार करतो आहे ना, हा जो संस्कार रुजवला जातो आहे ना, हा खरंच इतका छान आहे. हे नकळत आत्मज्ञान आहे आणि त्या आत्मज्ञानाची जाणीव जेव्हा जेव्हा व्हायला लागते ना, न कळत माणसं घडली जातात आणि ही घडण असते ना, ही आयुष्याची फार मोठी मोठी ठेणगी असते, देणगी असते. धन्यवाद.
आज गुरुपौर्णिमेचा उत्सव हा सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे. SST कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय गेल्या बऱ्याच वर्षापासून, म्हणजे 2008पासनं हा उत्सव या प्रांगणात, that is in the college, विद्यार्थ्यांकरिता मोठ्या प्रमाणात आयोजित करतात. आणि त्यासोबतच आजच्या दिवशी विद्यार्थ्यांचा सत्कार हा त्यांच्या आईवडिलांच्या हस्ते इथे ते करतात. कदाचित एखाद्या <clears throat> महाविद्यालयामध्ये अशा प्रकारची थीम व अशा प्रकारचा कार्यक्रम करणारं हे कदाचित पहिलंच महाविद्यालय असावं. गेल्या 8 वर्षापासून, 10 वर्षापासून मी बघतो आहे. आणि विद्यार्थ्यांचा आज सुट्टी असूनसुद्धा, रविवार असूनसुद्धा मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची सगळी गर्दी आहे. ऑडिटोरियम भरलेलं आहे. त्यांचे पालक पण आज इथे उपस्थित आहे. अशा या वातावरणात दरवर्षीच हे कॉलेज, हे महाविद्यालय हा कार्यक्रम करतात. आणि त्यासोबतच महाविद्यालयाची गेल्या 10 वर्षात, 15 वर्षातली एकंदरीत जो विकास आहे त्या महाविद्यालयाचा, अकॅडमिकली म्हणा, कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणा, त्यांनी इंटरनॅशनल अवॉर्डसुद्धा बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये जिंकलेले आहेत. हे फार मोठं योगदान त्या विद्यार्थ्यांचं, स्टाफचं, फॅकल्टीचं आणि मॅनेजमेंटचं आहे. मॅनेजमेंट प्रत्येक गोष्ट ही खूप प्रोॲक्टिवली घेऊन प्रत्येक गोष्ट ही मोठ्या प्रमाणात साजरी करते. खरंच त्यांचं आज कौतुक आहे, त्यांचं अभिनंदन आहे. मी परत एकदा सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं, विद्यार्थ्यांचं, फॅकल्टी आणि मॅनेजमेंट या सर्वांचं अभिनंदन करतो. त्यांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर साता समुद्रापार फ्रान्ससारख्या देशात जाऊन रग्बी खेळण्याचा मान पटकावणारा एसएसटी कॉलेजचा एकमेव विद्यार्थी निशांत चव्हाण याला विशेष सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी निशांतने कॉलेजने केलेले सहकार्य आणि आर्थिक मदत याबद्दल कॉलेजचे आभार मानले.
एक्सपीरियंस बहुत अच्छा था, क्योंकि हमको पता चला कि उस लेवल के प्लेयर कहाँ से आते हैं, क्योंकि वहाँ के प्लेयर वर्ल्ड की टीम आई थी. वर्ल्ड की टीम में बहुत बड़े बड़े प्लेयर आए थे, तो हमको एक्सपीरियंस मिला कि वो वहाँ के प्लेयर और इंडिया में बहुत अंतर है. हम धीरे धीरे उनको भी चुनौती पूरा करेंगे और अपना अपना बेस्ट देंगे. इतने थोड़ा बड़ा चुनौती था, इतना भी नहीं था, लेकिन धीरे धीरे हम पूरी चुनौती को पूरा करेंगे और इंडिया को एक दिन ट्रॉफी ला के देंगे. रग्बी गेम एक 7 साइड होता है, एक 15 साइड होता है. ऑब्वियसली अभी रग्बी धीरे धीरे इंडिया में बहुत फेमस हो गया है. अभी रग्बी का लीग चालू होना, जैसे आईपीएल लीग होता है, ऐसे रग्बी का भी लीग होएगा धीरे धीरे.
उसमें वो लीग में हम अपना बेस्ट देंगे और इंडिया को नंबर 1 पे ला के देंगे रग्बी में। कॉलेज के जो सर लोग हैं, राहुल सर और पुष्कर सर, वो मुझको बहुत सपोर्ट करते हैं बोले। और हमको यूनिवर्सिटी में पैसा पेड करना था, हमको कॉलेज ने तुरंत पैसा पेड करके दिया, एक दिन में पैसा पेड किया, इसके लिए धन्यवाद कॉलेज को। हाँ, मम्मी पापा तो बहुत खुश है मेरे से, हाँ, हमसे। धीरे धीरे मम्मी पापा का भी नाम ऊपर करना है, जैसे हमारा नाम ऊपर हो रहा है वैसे मम्मी पापा का भी नाम ऊपर होएगा, बस यही चाहत रख रहे हैं हम धीरे धीरे। वही अपन अपना मेहनत जारी रखो, धीरे धीरे सफलता आपके पास ही आती रहेगी।
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर.
अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.